नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. आपण बघतोय बी कॉम पार्ट वनचं ॲडव्हान्स अकाउंटन्सी या त्यामधलं चौथं युनिट फार्म अकाउंट. त्यावरचं स्क्रीनवरती एक्झाम्पल दिलेलं आहे. सगळ्यात पहिले एक्झाम्पल या ठिकाणी लिहून घ्यायचं, त्यानंतर समजून घ्यायचं कशा पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करायचं. ठीक आहे. या ठिकाणी प्रिपेअर क्रॉप अकाउंट विचारलेलं आहे. क्रॉप अकाउंट म्हणजेच जे की आपल्या फार्मिंगमध्ये असतात त्यावरचं हे उदाहरण विचारलेलं आहे आणि ते उदाहरण आपल्याला या ठिकाणी सॉल्व्ह करायचं. सगळ्यात पहिले या ठिकाणी आखणी करून घ्यायची. आखणी कशी करायची हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. सगळ्यात पहिले इथं वरती हेडिंगला द्यायचं in the books of X Y Z कंपनीचं किंवा पार्टीचं किंवा फर्मचं नाव दिलेलं असेल तर फर्मचं नाव घ्यायचं. तर फर्मचं नाव दिलेलं नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट या ठिकाणी आखणी करायची. सगळ्यात पहिले इथे लिहायचं क्रॉप अकाउंट. क्रॉप अकाउंट. आता याच्यामध्ये जर पार्टीचं नाव दिलं त्याच्यावरती in the books of X Y Z वगैरे दिलेलं नाही, इयर दिलेलं असेल तर इयर. आता दिलेलं नसल्यामुळे डायरेक्ट या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला आखणी करायची अकाउंटची एक दोन भागामध्ये अशी. या ठिकाणी घ्यायचं आहे पर्टिक्युलर रुपीज, पर्टिक्युलर रुपीज, इकडे सी आर इकडे डी आर. ठीक आहे. आता याच्यामध्ये पद दिलेले आहेत आपल्याला. पहिलं ओपनिंग स्टॉक आपल्याला माहिती आहे, ओपनिंग स्टॉक कुठे येतो, डी आर साईडला येतो, म्हणजे इथे इथं घ्यायचं आहे to opening stock, opening stock. आता याच्यामध्ये चार पद दिलेले आहे. राईस एक लाख रुपये, त्याच्यानंतर दिलेले सीड्स वीस हजार, त्याच्यानंतर दिलेले फर्टिलायझर हे आहे तीस हजार. त्यानंतर आहे क्लोजिंग स्टॉक. क्लोजिंग स्टॉक आपण कुठे घेतो तर क्रॉप अकाउंटच्या सी आर साईडला, म्हणजे या साईडला एक दोन तीन ओळी चार पाच ओळी सोडायच्यात आणि इथं घ्यायचं आहे क्लोजिंग स्टॉक. क्लोजिंग स्टॉकमध्ये राईस, त्याच्यानंतर सीड्स आणि फर्टिलायझर. राईसमध्ये दिलेलं आहे तुम्हाला एक लाख ऐंशी हजार, त्याच्यानंतर सीड्समध्ये दिलेले आहेत पंधरा हजार आणि फर्टिलायझरमध्ये दिलेले आहेत वीस हजार. त्यानंतर आहे परचेस, सीड्स आणि फर्टिलायझर परचेसमध्ये दिलेले आहेत, म्हणजे ते येतात या ठिकाणी परचेस साईडला, परचेस डी आर साईडला. परचेसमध्ये पहिल्या याच्यामध्ये दिलेलं आहे राईस, सॉरी सीड्स दिलेलं आहे, सीड्स बारा हजार रुपये आणि दुसरं आहे फर्टिलायझर फर्टिलायझर्स ते दिलेले आहेत अठरा हजार. त्यानंतर आहे वेजेस. वेजेस दोन प्रकारचे दिलेले, कॅश दिलेला आहे आणि इन काइंड ऑफ राईसमध्ये दिलेले आहेत, म्हणजे काही रोख दिलेला आहे आणि ते धान्याच्या प्रमाणामध्ये लोकांना दिलेले आहे मजुरी. तर या ठिकाणी येईल वेजेस राईस इन कॅशमध्ये, इन कॅश एक लाख वीस हजार आणि दुसरं आहे इन काइंड म्हणजे माल वस्तू दिलेली आहेत ऐंशी हजार. त्यानंतर आहे सेल ऑफ राईस, म्हणजे किती उत्पन्न झालं त्या शेतीमध्ये किंवा त्या फार्ममध्ये. तर सी आर साईडला इथं आपण घेतो by sales of rice. Sales of rice दिलेले आपल्याला आठ लाख रुपये. त्यानंतर आहे राईस कन्झ्युम बाय प्रोप्रायटर, म्हणजे उचल केलेली आहे प्रोप्रायटरनं. तर या ठिकाणी आपण घेतो ड्रॉइंग्स फॉर प्रोप्रायटर, तर ती केलेली आहे अठ्ठेचाळीस हजार. त्यानंतर आहे राईस डिस्ट्रॉय बाय रोडेंट्स, म्हणजे ज्यावेळेस आपण काढलं तर त्याच्यामध्ये काही माल खराब झालेला आहे, तर तो या ठिकाणी येते destroy rice, destroy destroy rice, तो आहे चोवीस हजार. आणि शेवटचं पद डेप्रिसिएशन ऑफ फार्म इक्विपमेंट, म्हणजे जे काही शेतीसाठी इक्विपमेंट तुम्ही लावलेले आहेत त्याचा काही जो काही घरा घसारा आहे तर तो घसारा याच्यामध्ये येत नाही, तो कुठे जाईल तर प्रॉफिट अँड लॉसमध्ये जातो, जे ज्यावेळेस जनरल आपण प्रॉफिट अँड लॉस करतो त्यावेळेस. पण या उदाहरणामध्ये क्रॉप अकाउंट आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये ते येईल, कारण शेतीसाठी जे काही तुम्ही वापरलेलं आहात त्याच्यावरचा घसारा याच्यामध्ये येतो. D E P on equipment, D E P on equipment आहे वीस हजार रुपये. असं हे एक्झाम्पल आहे. आता याच्यामध्ये राहिलं काय, आता हे टोटल आखणी झाली, उदाहरण सॉल्व्ह केलं. आता याची टोटल करायची म्हणजे डी आर आणि सी आरची जी बेरीज जास्त असेल ती बेरीज दोन्ही साईडला घ्यायची आणि याच्यामध्ये तुमचं ग्रॉस प्रॉफिट निघेल. त्याचा रिझन असा आहे की आठ लाख आहे, आठ लाख आणि एक लाख ऐंशी हजार नऊ लाख म्हणजे साधारणतः इकडे दहा ते अकरा लाखाची बेरीज येते आणि त्याच्या अपोजिटमध्ये इकडे बेरीज कमी आहे, म्हणजे या ठिकाणी तुमचं काय निघेल तर ग्रॉस प्रॉफिट निघेल, ढोबळ नफा, ठीक आहे, किंवा प्रॉफिट निघेल. आता याच्यामध्ये अमाऊंट काय आहे की तुम्ही कॅल्क्युलेटरवर त्याची अमाऊंट टोटल करायची आणि इथं टोटल करायची आणि याच्यामधून ह्या संख्यावरच्या वजा करायच्या, म्हणजे इथं काय निघेल आपला, इथं निघेल आपला ग्रॉस प्रॉफिट आणि तो ग्रॉस प्रॉफिट म्हणजे तुमचं उत्तर. ठीक आहे, तर हे इथून आपण सुरू करतोय. आता याच्या ठिकाणी पेनमधली शाई संपल्यामुळे ह्या लेक्चरमध्ये थोडं अडचण येत असेल तुम्हाला समजायला किंवा दिसायला, इथून पुढचे लेक्चर आपले चांगले येतील. काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला या ठिकाणी कळवा. ठीक आहे, नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत आपली अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.